नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला बातमी पाहूयात. सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे आंबा उत्पादक शेतकरी कशा प्रकारे संकटात आलेला आहे ते. डिसेंबर महिन्यात थंडीचा कडाका असतो, परिणामी आंब्याला चांगला मोहर फुटतो. मात्र ऐनवेळी मोहर फुलण्याच्या वेळेला हवामानात बदल होऊन रिमझिम पाऊस व ढगाळ वातावरणामुळे नुकत्याच झाडाला उमललेल्या आंब्याच्या मोहरांच्या अंकुराला जोरदार फटका बसला असून मोहर गळतीस सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर मोहरावर पाणी साचल्याने करपा व भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाढला असून आंबा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. कृषी विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश_ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. दरम्यान बीड तालुक्यातील मौजे पोखरी घाट येथील आंबा उत्पादक शेतकरी रणजित खिल्लारे यांनी 5 वर्षापासून 300 केशर आंब्यांची बाग जोपासली आहे. काही दिवसांपूर्वी पडलेल्या धुक्यात झाडांचा मोहर गळून पडला आहे, तर 2 दिवसांपासून रिमझिम पाऊस व ढगाळ वातावरणामुळे सध्या आलेल्या मोहरावर करप्या व भुरी रोग पडला असून आंब्यातून 4 पैसे मिळण्याची आशा आता मावळली आहे.
गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस आणि ढगाळ वातावरण यामुळं भाजीपाल्यासह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण या ठिकाणी उभे आहोत बीड तालुक्यातील पोखरीघाट येथील रणजित खिल्लारे यांच्या शेतामध्ये. गेल्या 5 वर्षापासून 300 केशर आंब्याची जोपासलेली बाग आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ढगाळ वातावरणामुळे मोहर झडण्याचा धोका आहेच, परंतु त्याचबरोबर आपण जर पाहिलं या ठिकाणी तर या ठिकाणी या आंब्यावर करपा आणि भोरे रोग जो आपण म्हणतो त्याला, त्याचा प्रादुर्भाव झालेला दिसतोय. त्यामुळे हा मोहर पूर्ण गळून चढलेला आहे आणि याला आंबे येणार नाहीत. त्यामुळे एकंदरीत भविष्य काळामध्ये फळबागा जे नुकसान आहे शेतकऱ्यांची अशी माफक अपेक्षा आहे की कृषी विभागाने याचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी.
मी रणजित ज्योतिराम खिल्लारे, राहणार पोखरी घाट. आम्ही 300 आंब्याचा बाग 5 वर्ष झालं जोपासतो. मागल ते धुकं आलं तर त्यामुळे तवर गळून गेला. आता पण काल परवाच्या रिमझिम पावसामुळे तवर झडण्याची शक्यता आहे.
कुठल्या जातीचे आंबे?
केशर जातीचा आंबा आहे. 300 आंब्याची झाडं आहेत.
दरवर्षी अंदाजे किती उत्पन्न होत असतं तुम्हाला?
दरवर्षी 5 लाखाचं नुकसान म्हणजे उत्पन्न होत असतं.